आज ना आपण मस्तपैकी कांद्याच्या पातीमध्ये ज्वारीचं पीठ मिक्स करून एक असा पौष्टिक पदार्थ बनवलेला आहे, जो थंडीमध्ये तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला देऊ शकता. खूप हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. एक व्हिडिओला लाईक करा. तर ही कांद्याची पात घेतली आहे मी आणि ती आता एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बारीक एकदम चिरू शकता किंवा जे चॉपिंग असतं ना, चॉपर आपल्याकडे ते भांडं हे बारीक करायचं कांदा वगैरे, त्याच्यामध्ये पण बारीक बारीक असं कापू शकता. ह्याच्यामध्ये छान बारीक कापलं जातं हे बघा. याप्रमाणे मी असं कापून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, भरपूर लसूण घ्यायचा आणि हा मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला 1 चमचा धने, 1 चमचा जिरे हे सगळं घेऊन आपल्याला मिक्सरला याची ओबडधोबड अशी पेस्ट करायची आहे. तर ही बघा, ही अशी अशी जाडसरच ठेवायची आहे. तर आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका परातीमध्ये आपण जे कांद्याची पात बारीक कापून घेतलेली ती घ्यायची आणि जो आपण मसाला बनवलेला तो टाकायचा आणि थोडी किंचित हळद टाकायची आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता थोडा तो मसाला ह्याला लावून घ्यायचा आहे. थोडंसं ह्याला पाणी सुटतं म्हणजे पीठ मळायला आपल्याला बरं पडतं. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी वापरलेलं आहे. आणि आता मी दोन कप हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते हे बघा, हे 2 कप ज्वारीचं पीठ घेतलं, 4 चमचे आपण बेसन घेतलेलं आहे आणि 4 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे सगळे 4 पीठं आपण मिक्स करून हा एक हेल्दी असा पराठा बनवलेला आहे कांद्याची पात वापरून. तर आता आपण हे छान असं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकूया, एकदम घट्ट गोळा नाही, पातळ नाही करायचं आहे. आणि भरपूर सारी कोथिंबीर पण वापरलेली आहे मी, हे बघा. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हा घट्ट गोळा बनवायचा आहे. आणि तुम्हाला तीळ जर आवडत असतील तर 2 चमचे तीळ वापरा. आणि मी अर्धा चमचा ओवा पण टाकलेला आहे, तीळ आणि ओवा. तर आता हे सगळं थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करणार आहे. त्याचा एकदम असा पातळ गोळा नाही करायचा, थोडा घट्टच ठेवायचा आहे. याप्रमाणे पाणी थोडं थोडं टाकून आपण असा घट्ट गोळा बनवून घेऊया. हे बघा, आता मस्तपैकी आपला हा गोळा तयार झालेला आहे. इतपत घट्ट करायचा. आता थोड्या वेळासाठी मी झाकून ठेवलेला आणि आता आपल्याला ह्याचे धपाटे बनवून घ्यायचे. तर मी एक कॉटनचा कपडा घेतला ओला करून, त्याच्यावर परत थोडंसं पाणी शिंपडायचं आणि छोटे छोटे गोळा करून आपल्याला आता धपाटा बनवून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्याने. असं छान असं बोटाने असं त्याला प्रेस करत करत गोल करायचं आहे.
तर हे बघा, थोडं थोडं पाणी लावून आपल्याला हे धपाटा बनवून घ्यायचा आहे. आता एका तव्यावर तेल टाकून तेल तापवायचं आणि थोडंसं तेल असं पसरवायचं ब्रशच्या साहाय्याने आणि आपण जो पराठा बनवलेला धपाटा तो असा उचलून डायरेक्ट त्या तव्यावरच टाकायचा आणि छान असा खरपूस भाजून घ्यायचा. त्याला छोटे छोटे होल पण बनवलेले आहेत मी, हे बघा, म्हणजे तेल सोडायला बरं पडतं, म्हणजे आतूनही खरपूस असा भाजला जातो. तर ह्याप्रमाणे आपण तेल सोडूया आणि छान असा दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेऊया. तर बघा, एक साईड झालेली आहे, आता दुसरी साईड भाजून घेऊया आपण. हे मुलांच्या डब्याला देऊ शकता, खूप हेल्दी असा हा धपाटा आहे. हा दह्याबरोबर लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो आपण. ब्रेकफास्टला किंवा रात्री डिनरच्या टायमाला पण बनवू शकतो, खूप छान लागतो. हे बघा, आपले हे असे धपाटे आपण बनवून घेत आहोत. तर आता आपले धपाटे बनवून झालेले आहेत. आपण थंड थंड दही आणि छान अशी लसणाची चटणी बनवलेली आहे. तर त्याच्याबरोबर आपण सर्व करूया आणि मस्तपैकी ताव मारूया. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला खूप खूप धन्यवाद.